जलनिस्सारण कर अधिकाऱ्यांच्या खिशात, पावसाचं पाणी मात्र पनवेलकरांच्या घरात. पाण्याची विल्हेवाट लावण्यात महापालिका असमर्थ. नियोजनाअभावी शहरात पाणीच पाणी. नागरिकांना सोयीसुविधा देण्याच्या नावाखाली पनवेल महानगरपालिकेकडून भरमसाठ कर आकारला जातो. या करामध्ये जलनिस्सारण कराचा समावेश असतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात जलनिस्सारण कर गोळा झालेला असताना पाण्याचा निचरा करण्यात पनवेल महानगरपालिकेला अपयश आलंय. नियोजनाअभावी सोमवारी सर्वत्र हे पाणी घरांमध्ये शिरण्यास सुरुवात झाली. आमचा कररूपी पैसा घेऊनही नाहक त्रास सहन करावा लागत असेल तर अधिकाऱ्यांना जाब विचारलाच पाहिजे, अशी भूमिका सामाजिक कार्यकर्ते विनय पाटील यांनी कोकण संध्याकडे मांडली. संततधार पावसाने पनवेलमधील प्रभाग समिती ड अंतर्गत येणारा टपाल नाका, ज्येष्ठ नागरिक सभागृह, लोखंडीपाडा, गावदेवी मंदिर परिसरात पाणी घरे आणि दुकानांमध्ये शिरलं. इतरत्रही तीच अवस्था दिसून आली. पनवेलची लोकसंख्या पाच लाख नऊ हजार नऊशे एक असल्याची कागदोपत्री नोंद आहे. यातील प्रत्येकाकडून दरवर्षी पाच हजार रुपयांच्या जवळपास कर आकारला जातो. त्यातील बाराशे रुपये जलनिस्सारण अर्थात पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी आकारले जातात. सर्वांची एकत्रित संख्या पकडली तर कोट्यावधी रुपये जलनिस्सारणाच्या नावाखाली वसूल केले जातात. त्याचे महापालिकेकडून काय होतं हे पहिल्याच पावसात दिसून आलं. टपाल नाका परिसरात काही गाड्यांच्या इंजिनमध्ये पाणी शिरल्याने त्या नादुरुस्त झाल्या. शिवाय इतरही लहान मोठं नुकसान पावसाच्या पाण्यामुळे झालंय. ही नुकसान भरपाई महापालिकेचे अधिकारी देतील का? एवढा आवाज उठवूनही आमदार गप्पच असतात. मग आम्ही दाद कुणाकडे मागायची, अशी कैफियत विनय पाटील यांच्यासह अन्य नागरिकांनी मांडली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.